चाकूचा धाक दाखवून वाहनचालकाची लूट, सिने स्टाईल पाठलाग करत तासाभरात आरोपी अटकेत. धुळे, 6 फेब्रुवारी 2026. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत चाकूचा धाक दाखवून वाहनचालकाला लुटणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करत अवघ्या तासाभरात मुद्देमालासह अटक केली आहे. ही घटना आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास चाळीसगाव चौफुली येथे घडली. वाहनचालक दीपक भाईदास खैरनार, राहणार धुळे, हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे नवीन पिकअप वाहन मुंबईहून छिंदवाडा, मध्य प्रदेश येथे घेऊन जात असताना त्यांनी चाळीसगाव चौफुली येथे प्रवासी घेण्यासाठी वाहन थांबवले. यावेळी आरोपीने भुसावळला जाण्याची विचारणा करून अचानक चालकाची कॉलर पकडली, त्यांना बाहेर ओढून मारहाण केली व चाकूचा धाक दाखवून विवो कंपनीचा मोबाईल व 3000 रुपये लुटून मोटारसायकलवरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक ताराचंद सुरेशकुमार घुसर यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप काळे व गुन्हे शोध पथकाने तात्काळ कारवाई सुरू केली. साई निवारा हॉटेल परिसरातून जामचा मळा, अलहेरा स्कूल, बोरसे कॉलनी, सना हॉल, सुलतानिया मदरसा, ग्रीन कॉलनी या दाट लोकवस्तीतील अरुंद गल्ल्यांमधून सुमारे 20 ते 25 मिनिटे थरारक पाठलाग केल्यानंतर आरोपीला साई निवारा हॉटेलच्या पाठीमागे पकडण्यात आले. अटक आरोपी नागे फरदीन लतीफ शेख, राहणार गुलशन नगर, मालेगाव, जिल्हा नाशिक याच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, रोख रक्कम, चॉपर, दोन मोबाईल फोन व मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच आरोपी विरुद्ध मालेगाव शहर, पवारवाडी, आयशानगर व आझादनगर पोलीस ठाण्यात यापूर्वीही विविध गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप काळे, police head constable Avinash Wagh, Ramakant Pawar, Shoaib Beg, Atiq Shaikh, Nilesh Chavan, Sarang Shinde आदी सहभागी होते.
नमस्कार, मी सिनियर PI Sureshkumar Gusar, नेमणूक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. आज आमच्या इथे खैरनार या नावाच्या इसमाने सकाळी तो महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीची गाडी मुंबई इथून छिंदवाडा येथे घेऊन जात असताना चाळीसगाव रोड चौफुली या ठिकाणी एका आरोपीने जबरदस्तीने चाकूचा धाक दाखवून गाडीतून बाहेर खेचून त्याच्या खिशातून 3000 रुपये आणि मोबाईल जबरदस्ती हिसकावून नेऊन त्याला दुखापत करून तो पळून गेला अशी खबर मिळाली होती. तात्काळ आमच्या पोलीस स्टेशनच्या PSI आणि डीबी पथक यांनी तात्काळ पाठलाग केला आणि सिने स्टाईल पद्धतीने जामचा मारला असेल, 100 फुटी, बोरसे कॉलनी, वडजई रोड असं साधारण 25 ते 30 मिनिटं पाठलाग करून सदर आरोपी याला आमच्या लोकांनी पकडलेलं आहे. त्याचं नाव फरदीन शेख लतीफ असं आहे. तो मालेगाव येथील रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध मालेगाव येथील विविध पोलीस स्टेशनमध्ये साधारण 5 ते 6 गुन्हे नोंद आहेत. सदर इसमाकडून आम्ही मोटरसायकल, 3 मोबाईल, गुन्ह्यातील चोरीला गेलेले रुपये आणि धारदार शस्त्र असं आम्ही त्याच्या ताब्यात घेतलेलं आहे. सदरची कारवाई ही आमचे SP Shri Dhiware sir, additional SP Dhiware sir आणि DYSP Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.